कोल्हापूरच्या ambabai च्या दर्शनाला भाविकांची मोठी गर्दी उसळलेली आहे. रविवारचा सुट्टीचा दिवस असल्यामुळे पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. तर मंदिराच्या घाटी दरवाजापर्यंत मुख मुखदर्शनासाठी रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. खरं तर सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या ambabai चं दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या भक्तांची संख्या ही राज्यभरातून मोठी असते. त्यातच आज रविवार, खरं तर नवरात्रोत्सवातला एकमेव रविवार हा आज असल्यामुळं मोठी गर्दी ही ambabai च्या मंदिरात पाहायला मिळते.
नवरात्र उत्सवाच्या आजच्या चौथ्या दिवशी सकाळपासूनच आई ambabai च्या दर्शनाला भाविकांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळते. आज रविवार आहे, सुट्टीचा वार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राज्यभर आणि देशभरातील अनेक भाविक जे आहेत ते आई ambabai च्या दर्शनाला आलेले आहेत. आपण काही दृश्य जी आहेत ती दाखवतो. आपल्याला माहिती आहे, गेल्या वर्षीच शेतकरी संघाची इमारत जी आहे ती ताब्यात घेण्यात आली होती दर्शनाच्या रांगेसाठी आणि ते संपूर्ण शेतकरी संघाची इमारत जी आहे ती त्या ठिकाणी दर्शन रांग पूर्णपणे भरलेली आहे आणि तीच रांग आता पुढे जाऊन भवानी मंडप आणि शिवाजी चौकापर्यंत ही संपूर्ण रांग जी आहे ती पोचल्याचं पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते आई ambabai च्या दर्शनाला पहाटेपासून या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दर्शनासाठी तब्बल चार ते पाच तास लागतील अशी परिस्थिती सध्या तरी पाहायला मिळते, कारण मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळते. आपण जर का पुढची दृश्य दाखवली तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते सकाळपासूनच आई ambabai च्या दर्शनाला दाखल झालेले आहेत. किती तास रांगेत आहे?
दोन तास झाले.
कुठून आलाय?
सातारा.
किती जण आहे?
आठ आठ जण आलोय आम्ही.
खरं तर एवढं दोन दोन तास रांगेत उभं आई ambabai च्या दर्शनाला तुम्ही थांबलाय.
हो, आलोय दर्शनाला, दरवर्षी येतोय हा.
गोव्यावरून.
किती वेळ आहेत रांगेत?
अ, अडीच तास झाले.
आता अडीच तासानंतर आई ambabai चं दर्शन.
कधी पण होऊ दे.
आज रविवारी विक्रमी गर्दी जी आहे ती या ठिकाणी होईल अशी देखील शक्यता आज वर्तवण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.